मी रविकांत चंद्रदास तुपकर बुलढाणा लोकसभा मतदारसंघामधील जागा भरण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रत मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन आणि भारताचे सार्वभौम व एकात्मता मी शिरोधार्य मानेन.
करतात काय?
नाही, अजून त्यांची काही भूमिका ठरलेली नाही. ते महाविकास आघाडीकडे त्यांची जागा मागतायत पाठिंब्यासाठी एकट्याची, पण ते काही निर्णय मला वाटतं झाला नाही अजून त्यांचा. आणि आपला फॉर्म भरायची तारीख शेवट आली आता समजा उद्यावर समजा, त्यामुळं आम्ही वाट नाही पाहू शकत ना जास्त काळ त्यांच्या निर्णयाची, कारण निर्णय तर आम्हाला घ्यावाच लागणार आहे. आणि त्यांचा निर्णय काही हो, बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेने ठरवलं की रविकांत तुला उभं राहायचंय आणि सामान्य जनतेचा आदेश पाळणार आम्ही कार्यक्रम.
ऐन वेळेवर जर आदेश आला उमेदवारी मागे घेण्यासाठी काही युती झाल्यानंतर काय भूमिका काय असेल?
हे तुम्ही
आम्ही उमेदवारी मागे कोणी आला आता कोणी आलं तरी उमेदवारी मागे घेणार नाही, माघार नाही. आणि रविकांत तुपकर जेव्हा एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ती करून दाखवतो, हा माझा इतिहास आहे. मी अर्ज भरला, लोकसभेची उमेदवारी करतोय, हजारो लोक माझ्या बरोबर आहेत. लोक आज एका महिलेने गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला निधी दिला, हे कसं विसरू शकतो आम्ही?
ते राजू शेट्टींनी आपल्याला फॉर्म भरण्याचे जसे आदेश दिले, मी ते
लोक
नाही, आपण आपण अपक्ष उमेदवारी दाखल अर्ज दाखल केलाय की
सांगितलेलं होतं का?
नाही नाही त्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही.
पक्षाकडून केलाय?
हलू नका, हलू नका, हलू नका.
स्वतंत्र उमेदवारी दाखल केली ना आम्ही. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे, एवढं लक्षात ठेवा. शहरात राहणारे सर्वसामान्य नागरिक, गावगाड्यातले शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, तरुण, सगळ्या समाजाचे लोक आणि शहरा शहरात राहणारे सर्व प्रकारचे क्षेत्रातले लोक यांचा मी उमेदवार आहे. आणि निश्चित मी तुम्हाला सांगतो, एका बाजूला पैशावाले आणि दुसऱ्या बाजूला आम्ही फाटक्या कपड्यातले बिन पैशावाले अशी लढाई होणार आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला एक लढाई झाली होती या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, ती वासनिक साहेबांच्या विरोधात फाटक्या कपड्यातले सुखदेव नंदाजी काही लोकांनी खासदार केले होते, त्याची पुनरावृत्ती होईल इथं आता.
नाही, तुम्ही तुम्ही म्हणता की तुमची लढाई महायुती आघाडीचा उमेदवार कॅपेबल नाही आहे का बुलढाणा लोकसभेचा?
काय अजेंडा घेऊन जाणार तुम्ही लोकांना?
नाही, ते घ्या बा, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. आणि एक तुम्हाला सांगतो, विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांची एक स्टाईल आहे. ते दोन हजार नऊ साली जेव्हा उभे होते तेव्हा राजेंद्र शिंगणे साहेब थोड्या फरकाने पडले होते, पंचवीस सत्तावीस हजारांनी. तेव्हा ते म्हणायचे की माझी फाईट वसंतराव दानगेंची, ज्याच्यासोबत खरी फाईट असते त्याचं नाव घेत नाही, त्याला हुशार माणसं आहेत. आणि दोन हजार चौदाला कृष्णराव इंगळे साहेब त्यांच्या विरोधात लढले होते, तेव्हा ते म्हणायचे माझी फाईट तिसऱ्याचीच आहे कोणत्या तरी उमेदवाराची. संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सामान्य जनता काही आता दूधखुळी राहिलेली नाही, आम्ही काही कानावर बिड्या लावून धोत्रावर इन करत नाही. त्याच्यामुळे सामान्य जनतेला सगळं कळलेलं आहे, त्यांनाही माहिती आहे की आपली फाईट रविकांत तुपकर सोबतच आहे. पण तसं म्हणून रविकांतला अजून का मोठं करता? इकडे म्हणतात माझी फाय आमची फाईट दुसऱ्याची आहे, आणि इकडे खाजगीत सांगतात की रविकांत तुपकरला ट्रोल करा, रविकांत तुपकरला टार्गेट करा. त्यांचे व्हॉट्सअपला आलेले मेसेजेस, त्यांच्या कार्यकर्त्यांना टाकलेले स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडे.
आता प्रचारामध्ये आपल्या बॅनरवर राजू शेट्टींचे फोटो दिसेल.
आता
अजून त्या संदर्भातला निर्णय काही झाला नाही, कारण त्यांनी वरतून त्यांचा निर्णय झाला नाही, त्याच्यामुळे ते काय अजून सध्या निर्णय ते जर महाविकास आघाडीत गेले तर मला काही मला जागा सुटणार नाही, त्याच्यामुळे तो पर्याय राहणार नाही. त्यामुळे आज तरी आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून निवडणूक लढतो आहे.
हो, आज खऱ्या अर्थानं आपण रिंगणात उतरलेला आहात, उमेदवारी अर्ज दाखल केला, काय रणनीती असणार आहे पुढची?
हो, काहीच नाही, सामान्य जनतेने माझी निवडणूक हाती घेतलेली आहे. मला काही फार यांच्यासारखे गाड्या घोड्या पाठवायचे, पैसे खर्च करायचे, दारू मटण वाटायचं, ढाब्यावर पार्ट्या द्यायचे, हे काही मी करू शकत नाही. बावीस वर्ष मी लोक लोकांसाठी धावून गेलो, माझ्या कामाची मजुरी म्हणून लोक माझ्यासोबत राहतील याच्यावर मला शंभर टक्के विश्वास आहे. आणि जेव्हा जनता एखाद्याची निवडणूक हाती घेत असते ना, तेव्हा चमत्कारिक आणि ऐतिहासिक निकाल लागत असतो, लक्षात ठेवा. पण कोण म्हणतो स्वतंत्र उमेदवार निवडून आले नाही याच्या आधी? या जिल्ह्यामध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे एकदा अपक्ष आमदार झाले, तोतारामजी कायंदे एकदा अपक्ष आमदार झाले, सुबोध सावजींनी प्रतापराव जाधवा जाधवांना धूळ चारून अपक्ष आमदार झाल्याचा इतिहास मला वाटतं त्यांना का अजून कोणाला पाडलं मला नाही आठवत, पण सुबोध सावजी एकदा अपक्ष निवडून आले होते. मला वाटतं सांगळे साहेबांना कोणाला पाडलं होतं मला आठवत नाही, पण अपक्ष आले होते. सदाशिवराव मंडलिक अपक्ष आले कोल्हापूरमधून, राजू शेट्टी अपक्ष आले दोन हजार नऊला. अटल बिहारी वाजपेयींचा पराभव सुद्धा राजा प्रताप नावाच्या अपक्ष माणसाने केला होता, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे Maharashtra चा इतिहास, विनोद निकोले वडापावची गाडी चालवणारा माणूस आमदार झाला, देवेंद्र भुयार माझा सहकारी, त्याला लोकांनी वर्गणी करून आमदार केले. जनतेने मनात घेतलं तर काही होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पैशाची मस्ती आणि सत्तेचा माज लवकरच या लोकांचा उतरेल.
एक नो ते एक.
भाऊ, काय अजेंडा घेऊन जाणार आहे शेतकऱ्यांचा? देखील आपला भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाजपमध्ये म्हणजे महायुतीमध्ये मोठी धुसफूस पाहायला मिळते, या नाराजीचा काय फायदा आपल्याला होणार आहे?
शंभर टक्के. अहो, या विद्यमान खासदारांवर एकही लोकप्रतिनिधी खुश नाहीये तुमच्या माहितीसाठी. अंतर्गत त्यांची धुसफूस मोठ्या प्रमाणात आहे. विजयराज शिंदे साहेब हे बुलढाणा लोकसभेचे प्रभारी आहेत, म्हणजे ते लोकसभेचे प्रमुख आहेत भाजपचे. त्यांच्यासारख्या माणसांनी फॉर्म भरला याचा अर्थ तिथं काही आलबेल सुरू नाहीये. त्यांचं जे चाललंय त्या अंतर्गत धुसफूस खूप मोठी आहे आणि याचा स्फोट लवकरच होईल अजून मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा आमच्यासारख्या सामान्य उमेदवाराला होणार आहे.
हे तुम्ही म्हटलंय की
तुम्हाला राजू शेट्टींची साथ आहेत का?
हा, मला माहित नाही त्यांची युती झाली का नाही कोणासोबत, की काय त्यांचं अजून नेमकं मला कळत नाही.
राजू शेट्टींची साथ आहे?
त्यांचा काही निरोप आलेला नाही अजून, कारण त्यांच्या काही स्वतःच्या जागेसाठी चर्चा सुरू आहेत. आता काय त्यांचं इलेक्शन नंतर असल्यामुळे ते अजून काय निर्णय घेतात ते काही माहित नाही.
राज्यामध्ये पाच जागा
तुमची लढत कोणाशी
उमेदवार आहे मी, लक्षात ठेवा. या जिल्हा जो भकास झालेला आहे, हे बा शेगावचा विकास झाला नाही, लोणारचा विकास नाही, लो जगभरातून पर्यटक येतात, तिथं राहायची सोय नाही हो लोणारमध्ये. एकदा आला की डबल माणूस तिथं जात नाही. शेगावला संत गजानन महाराजा शेगावचा विकास नाही. सिंदखेड राजा मा जिजाऊंची कूस आहे आपली, शिवाजी महाराजांना जन्माला घातला आपल्या जिल्ह्याने, आणि तिथं दरवर्षी तीनशे कोटीच्या पाचशे कोटीच्या घोषणा होतात, पुढे काहीच होत नाही. इथं ताराबाई शिंदेचं इथं निवासस्थान होतं, त्यांच्यासाठी काहीच केलं गेलं नाही. संत चोखा मेळा काहीच नाही, कारखाने बंद, सुतगिरण्या बंद, बारावी झाले पोरगं जाते पुणे मुंबई नोकरीला. आहेच काय आपल्या जिल्ह्यात?
या जिल्ह्यामध्ये सगळं काही आहे, पण या नेत्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ठेकेदारी, कमिशन, समृद्धी महामार्ग हे सगळं आलं वाटायला सगळ्यांच्या त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांची भरभराट झाली, पण जनतेची काही नाही. एखादं पाच लाखाचं सभागृह देणं, दोन लाखाचा रस्ता देणं हा विकास असतो का? अरे सोयाबीनला दहा हजार भाव द्या, कापसाला पंधरा हजार भाव द्या, पीक विमा द्या, नुकसान भरपाई द्या. समृद्धी झाली पाहिजे, आर्थिक समृद्धी झाली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा बंद पडतात, नगरपालिका शाळा बंद पडतात, हे म्हणजे आम्ही विकास केला म्हणते. आज सगळ्या समाजाचे लोक यांच्यावर नाराज आहे तुमच्या माहितीसाठी, त्यामुळे कोणीच खुश नाही. कर्मचारी पण खुश नाही यांच्यावर. जुने पेन्शनवाले कर्मचारी नाराज आहे, अंगणवाडी कर्मचारी नाराज आहे, कंत्राटी कर्मचारी नाराज आहे, सगळ्या समाज घटकांचे प्रश्न आहेत, सगळे नाराज आहे. मग यांनी केलं काय? शेतकरी आत्महत्येत भारतात नंबर दोनचा जिल्हा म्हणून ओळख मिळवली बा यांनी एवढ्या वर्षामध्ये. हे सगळी ओळख मला पुसायची आहे आणि हा बुलढाणा जिल्हा विकासाचं मॉडेल काढायचंय. तुम्ही एकदा दिल्लीला जाऊ द्या, बुलढाणा जिल्हा भारतात गाजून दाखवतो की नाही पहा. आहे मी लक्षात ठेवा, या जिल्हा जो भकास झालेला आहे, हे बा शेगावचा विकास झाला नाही, लोणारचा विकास नाही, लो जगभरातून पर्यटक येतात, तिथं राहायची सोय नाही हो लोणारमध्ये. एकदा आलं की डबल माणूस तिथं जात नाही. शेगावला संत गजानन महाराजा, शेगावचा विकास नाही. सिंदखेड राजा मा जिजाऊंची कूस आहे आपली, शिवाजी महाराजांना जन्माला घातला आपल्या जिल्ह्याने, आणि तिथं दरवर्षी तीनशे कोटीच्या पाचशे कोटीच्या घोषणा होतात, पुढे काहीच होत नाही. इथं ताराबाई शिंदेचं इथं निवासस्थान होतं, त्यांच्यासाठी काहीच केलं गेलं नाही. संत चोखा मेळा काहीच नाही, कारखाने बंद, सुतगिरण्या बंद, बारावी झाले पोरगं जाते पुणे मुंबई नोकरीला. आहेच काय आपल्या जिल्ह्यात? या जिल्ह्यामध्ये सगळं काही आहे, पण या नेत्यांच्या दुर्लक्षितपणामुळे ठेकेदारी, कमिशन, समृद्धी महामार्ग हे सगळं आलं वाटायला सगळ्यांच्या त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांची भरभराट झाली, पण जनतेची काही नाही. एखादं पाच लाखाचं सभागृह देणं, दोन लाखाचा रस्ता देणं हा विकास असतो का? अरे सोयाबीनला दहा हजार भाव द्या, कापसाला पंधरा हजार भाव द्या, पीक विमा द्या, नुकसान भरपाई द्या. समृद्धी झाली पाहिजे, आर्थिक समृद्धी झाली पाहिजे. जिल्हा परिषद शाळा बंद पडतात, नगरपालिका शाळा बंद पडतात, हे म्हणजे आम्ही विकास केला म्हणते. आज सगळ्या समाजाचे लोक यांच्यावर नाराज आहे तुमच्या माहितीसाठी, त्यामुळे कोणीच खुश नाही. कर्मचारी पण खुश नाही यांच्यावर. जुने पेन्शनवाले कर्मचारी नाराज आहे, अंगणवाडी कर्मचारी नाराज आहे, कंत्राटी कर्मचारी नाराज आहे, सगळ्या समाज घटकांचे प्रश्न आहेत, सगळे नाराज आहे. मग यांनी केलं काय? शेतकरी आत्महत्येत भारतात नंबर दोनचा जिल्हा म्हणून ओळख मिळवली बा यांनी एवढ्या वर्षामध्ये. हे सगळी ओळख मला पुसायची आहे आणि हा बुलढाणा जिल्हा विकासाचं मॉडेल काढायचंय. तुम्ही एकदा दिल्लीला जाऊ द्या, बुलढाणा जिल्हा भारतात गाजून दाखवतो की नाही पहा.
झकाबाई घाला.
नाही, आज बुलढाणा लोकसभेसाठी मी अर्ज भरला. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे आणि तमाम बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य जनतेच्या आयुष्यातलाही हा एक महत्त्वाचा निर्णायक क्षण आहे. बावीस वर्ष जो शेतकरी, कष्टकरी, वंचित, शेतमजूर, सर्वसामान्य शहरातल्या नागरिकांसाठी जो काही संघर्ष आम्ही केला, सत्याग्रह केला आतापर्यंत, आता ही लढाई एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं आमचं मत आहे. आणि आज ज्या पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेने स्वखर्चाने या ठिकाणी येऊन स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी बांधून आणल्या आणि आज प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी मला प्रतिसाद दिला, शंभर टक्के या लढाईमध्ये सामान्य जनता जिंकणार आणि नेते हरणार अशी ही निवडणूक होणार.
तुमची लढाई कोणासोबत आहे?
आता बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नेते माझ्या विरोधात एकवटलेले आहेत. सामान्य जनता माझ्या बरोबर आहे आणि नेते मात्र त्या बाजूला आहेत. त्यामुळं आमची लढाई ही महायुतीच्या उमेदवारासोबतच आहे आणि विजय मात्र सामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, वंचितांचा आणि शहरवासियांचा होणार आहे. कारण एका बाजूला प्रस्थापित नेते आणि एका बाजूला आमच्यासारखी फाटकी पोरं, शेतकऱ्यांची पोरं, अशी लढाई आहे. मी चार एकरवाला शेतकरी विरुद्ध हजारो कोटीची प्रॉपर्टी जमवणारा भूमिपुत्र अशी लढाई आहे. नकली भूमिपुत्र विरुद्ध अस्सल शेतकरी पुत्र अशी लढाई आहे आणि या लढाईमध्ये शंभर टक्के गावगाड्याचा विजय ठरलेला आहे.
महायुती.